Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. थोडासा टेक्निकल इश्यू असल्या कारणानं एक 10 मिनिटं सेशन आपला आजचा थोडासा उशिरा सुरू झालेला आहे, तर सर्वांनी याची नोंद घ्यावी. त्यानंतर आपण स्टार्ट करूया आजच्या भागाला. त्याआधी प्रणित, तुमचा जो प्रश्न होता प्रश्नोत्तरचा सराव म्हणजे टेस्ट सिरीज बद्दलचा, तर थोडासा आपण त्याबद्दल या ठिकाणी माहिती देऊ इच्छितो. ती म्हणजेच की आपल्याला आपले जे सेशन्स आहेत एक लक्षात घ्या, म्हणजे ऍक्च्युली आपण तुमचा सराव व्हावा त्या कारणाने आपण 2 दिवस जे आहेत सामान्य अध्ययनचे प्रश्न वन लाईनर स्वरूपात असतील तर काही वेळेला आपण ते प्रश्न जे आहेत ते विधानात्मक घेण्याचा प्रयत्न करतो. मात्र आपल्या सेशनच्या माध्यमातून आपला जो भर आहे तो चालू घडामोडी या विषयावरती असल्या कारणाने आपल्याला प्रत्येक विषयाची टेस्ट सिरीज घेणं सध्या थोडंसं शक्य नाही. आणि त्याचं कारण म्हणजे की आपला जो म्हणजे वृत्तवेध चालू घडामोडी जो आहे तर ते जो आपण राज्यसेवेच्या परीक्षेबरोबरच तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबतच क्लास 3 वर्ग 3 या पदाकरिता पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, ह्या सर्वांसाठी हे आपले सेशन्स आहेत. त्यामुळे आपण एकाच परीक्षेवर जर विचार केला तर त्यांचंही थोडंसं म्हणजे दुर्लक्ष याकडे होऊ शकतं. त्या अनुषंगाने आपण थोडंसं टेस्ट सिरीजमध्ये जो आपण सोमवारपासून सुरू करणार आहोत तर हे रेग्युलर प्रश्न असणारच आहेत. चालू घडामोडीचे तर आपण विधानात्मक स्वरूपात घेऊन तुमच्याकडून चांगली तयारी करून घेऊच, मात्र या इतर विषयांच्या प्रश्नांबाबतचे थोडक्यात आपण थोडंसं आणखी वेट करूया. आणखीन एक काही दिवसांनी कदाचित त्याची सुरुवात करू आपण, किंवा मग आपले हे जे आहेत सेशन्स ते कंटिन्यू असतील. त्याबद्दल मी तुम्हाला आणखीन सविस्तर माहिती सोमवारच्या भागात नक्कीच देतो. मात्र सध्या जे सुरू आहे आपलं त्याचप्रमाणे हे सुरू असणार आहे. थोडीशी एक सर्वांनी याची नोंद घ्यावी. यानंतर सुरुवात करू एक महत्वाच्या बातमीपासून, ती म्हणजेच भारताचा स्टार खेळाडू नीरज चोप्रा, ज्याने आपल्याला मागच्या ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक मिळवून दिलेलं आहे आणि येणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेतही त्याच्याकडनं हीच कामगिरीची अपेक्षा असणाऱ्या नीरज चोप्राला ओमेगा या कंपनीचा सदिच्छा दूत म्हणून निवड करण्यात आलेली आहे. तर याबद्दलची थोडक्यात आणि महत्वपूर्ण अशी माहिती आपण नोंद करून घेऊ. ओमेगा कंपनीचा सदिच्छा दूत म्हणून नीरज चोप्राची निवड झालेली आहे. ऑलिम्पिक व विश्वविजेता भालाफेकपटू नीरज चोप्राला स्वित्झर्लंडमधील घड्याळाचा लक्झरी ब्रँड असलेल्या ओमेगा कंपनीचा सदिच्छा दूत बनवण्यात आले आहे. पॅरिस ऑलिम्पिकमधील विविध खेळांसाठी आवश्यक असलेल्या वेळेची नोंद ठेवण्यासाठी ओमेगाची अधिकृत टाइमकीपर म्हणून निवड करण्यात आली. ऑलिम्पिक आणि जागतिक स्पर्धेत भालाफेकीत सुवर्णपदक जिंकणारा तो पहिला आशियाई ॲथलेटिक होय. तर हे एक महत्वाची बाब नीरज चोप्राविषयी.
ज्यांनी आपलं भारताचं नाव रोशन केलेलं आहे सुवर्णपदकाच्या माध्यमातून. आपल्याला भालाफेकीत पहिल्यांदा सुवर्णपदक मिळालेलं होतं ऑलिम्पिकच्या इतिहासात. ओमेगा कंपनी 1932च्या लॉस एंजल्स ऑलिम्पिक पासून आतापर्यंत प्रत्येक स्पर्धेत टाइम कीपर म्हणून सेवा देत आहे. ही त्यांच्या ऑलिम्पिकमध्ये सेवा देण्याची 31वी वेळ असून ॲथलेटिक्स आणि जलतरण या दोन खेळात त्यांची विशेष चमू तंत्रज्ञानाने विशेष करून सज्ज असते. तर आता या ओमेगानं नीरज चोप्राला या ठिकाणी नीरज चोप्राची निवड केलेली आहे. सो हे एक महत्वाचा भाग आपल्याला नोट करून घेणं आवश्यक आहे. परीक्षाभिमुख माहिती हे असल्या कारणाने याच्यावरती जास्त फोकस असावा सर्व स्पर्धा परीक्षांकरिता. चालू घडामोडीमध्ये हा एक महत्वाचा, कारण नीरज चोप्राने जागतिक स्तरावर आपलं नाव उंचावलेलं आहे, सुवर्णपदक भारताला मिळवून दिलेलं आहे, भारताचंही नाव त्याच ठिकाणी झळकावलेलं आहे जागतिक पटलावर. त्या कारणाने त्याच्या ओमेगाच्या ब्रँड अँबॅसेडरमध्ये निवड झाली असल्या कारणाने तो ब्रँड आणि खेळाडू कोणता आहे तरी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर पायाभूत सुविधांच्या विकासात उदयोन्मुख तंत्रज्ञान विषयावर राष्ट्रीय परिसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं दिल्लीमध्ये. तर आपण याबद्दल थोडक्यात माहिती नोट करून घेऊ. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच DRDO, defence research development ऑर्गनायझेशननं 9 मे 2024 म्हणजे कालच नवी दिल्लीत आयोजित केलेल्या पायाभूत सुविधांच्या विकासात उदयोन्मुख तंत्रज्ञान या विषयावर 2 दिवसीय राष्ट्रीय परिसंवाद आणि उद्योग मेळाव्याचे संरक्षण सचिव गिरधार अरमाने यांनी उद्घाटन केलेलं होतं. या 2 दिवसीय कार्यक्रमात DRDO सह संरक्षण दले, शैक्षणिक संस्था, उद्योग हे सहभागी झाले असून परस्परांमध्ये संवाद निर्माण करणे, ज्ञानाची देवाणघेवाण करणे आणि पायाभूत सुविधांच्या विकासातील उदयोन्मुख तंत्रज्ञानामुळे निर्माण झालेल्या आव्हानांना तोंड देण्यासाठी आणि संधीचा फायदा घेण्यासाठी आत्मनिर्भर भारत साकारण्यासाठी नाविन्यपूर्ण दृष्टिकोनाची चाचपणी करणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. भविष्यातील आव्हानांना तोंड देण्यासाठी प्रत्येक क्षेत्रात स्वयंपूर्णता साध्य करण्याच्या आवश्यकतेनुसार संरक्षण सचिवांनी आपल्या भाषणात भर दिला. भारत हा युवा लोकसंख्या मोठ्या प्रमाणात असलेला देश आहे आणि स्वयंपूर्णतेमुळे त्यांना चांगल्या प्रकारच्या रोजगारांची हमी मिळेल असे ते म्हणाले. संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भरता साध्य करण्याचे महत्त्व अधोरेखित करताना अरमाने यांनी भूराजकीय स्थितीमध्ये कोणताही विश्वासार्ह कल नसल्याकडे लक्ष वेधले आणि आपल्या सुरक्षेसाठी, राष्ट्रीय हितसंबंधांच्या रक्षणासाठी भारत इतर कोणत्याही देशावर अवलंबून राहणार नाही असेही सांगितलं. या परिषदेच्या निमित्त 2047 पर्यंत विकसित देश बनण्यासाठी मोठी झेप घेण्याकरिता स्वयंपूर्णता मदत करेल यावरही त्यांनी भर दिला आहे. यानंतर सिट्रॉन ही भारतातून इलेक्ट्रिक वाहने जी आहेत तर ती निर्यात करणारी पहिली MNC company ठरलेली आहे. तर ही माहिती पण देखील नोट करू, महत्वाची अशी. फ्रेंच वाहन उत्पादक कंपनी कुठली आहे सिट्रॉन, हे देखील माहिती असणं गरजेचं आहे. फ्रेंच जी वाहन उत्पादक कंपनी आहे ती भारतात उत्पादित इलेक्ट्रॉनिक वाहने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत निर्यात करणारी पहिली बहुराष्ट्रीय कार उत्पादक बनली आहे. या कंपनीने कामराजा बंदरातून इंडोनेशियाला 500 युनिट्सची प्रारंभिक शिपमेंट पाठवलेली आहे. तर एक महत्वाचं म्हणजे ही कंपनी कोणत्या ठिकाणची आहे आणि ती इलेक्ट्रिक वाहने निर्यात करणारी पहिली MNC company ठरली भारतातून. ओके, तर हे महत्वाचं सिट्रॉन ही कंपनी आहे, तर हे नोट करायचं. यानंतर डिजिटल सेवा निर्यातीत भारत पहिल्या स्थानावर आहे, तर याबद्दलची माहिती आपण पाहूया. जागतिक व्यापार संघटनेच्या अहवालानुसार वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनच्या 2023 मध्ये भारत चीनला मागे टाकून डिजिटल सेवा निर्यातीत आघाडीवर आहे. भारताच्या निर्यातीत मागील वर्षाच्या तुलनेत 17% वाढ होऊन ती 257 अब्ज डॉलरवर पोहोचली आहे. ही वाढ जर्मनी आणि चीनपेक्षा अधिक आहे. यानंतर येस, आपण नेहमीप्रमाणे आपले वृत्तवेध चालू घडामोडीच्या विषयानंतर आपण सर्व प्रश्नांकडे वळूया. तर आजच्या भागातले आपले महत्वपूर्ण चालू घडामोडीचे आपण सोमवार ते बुधवार पाहत असतोच, त्याचप्रमाणे सामान्य अध्ययन या विषयाच्या प्रश्नांना आपण सुरुवात करू. तर टेस्ट सिरीज जी आहे, प्रणित तुम्ही जो प्रश्न केलेला होता पुन्हा मी या ठिकाणी तो अधोरेखित करतो. तो म्हणजे आपल्याला प्रत्येक विषयाची टेस्ट सिरीज घेणं त्यासाठी थोडासा वेळ लागेल, त्या कारणाने ते थोडं शक्य होणार नाही. आपण त्याच स्वरूपात ही जी काही वन लाईनर प्रश्न घेत असतो, मिक्स स्वरूपात काही प्रश्नांचा समावेश त्या ठिकाणी आवर्जून करण्याचा प्रयत्न करूया. येस, निश्चितपणे त्या प्रकारचीच टेस्ट घेऊ आपण. यानंतर विधानात्मक प्रश्नांचा अधिकचा समावेश ठेवूया आणि त्या माध्यमातून GS जे आहे तर 2 दिवसाच्या ऐवजी आपण 3 दिवस ठेवू, काही प्रॉब्लेम नाही. हे एक असं करू शकतो आपण. रोज मात्र 10 प्रश्न आणि मिक्स स्वरूपातच घेऊ, काही वन लाईनर सोपी प्रश्न आणि काही थोडंसं अवघड जे आपल्याला वाटतात किंवा हार्ड टाईप त्या लेवलचे प्रश्न आपण घेऊया इथून पुढे. मात्र एका विषयाचे आपण शक्य नाही ते घेणं. सो हे एक सर्वांनी या ठिकाणी सूचना नोंद करून घ्यावी. यानंतर प्रश्नांना सुरुवात करू. तर सर्व प्रश्न आजच्या भागाचा आपला पहिला प्रश्न आहे, द्विस्तरीय पंचायत राजची शिफारस खालीलपैकी कोणत्या समितीने केली होती? आणि या ठिकाणी पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 बलवंतराय मेहता समिती, पर्याय क्रमांक 2 अशोक मेहता समिती, पर्याय क्रमांक 3 लना बोंगिलवार समिती आणि पर्याय क्रमांक 4 वसंतराव नाईक समिती. प्रश्न क्रमांक पहिला, पंचायत राजच्या टॉपिक पासून आपण सुरुवात केलेली आहे. आजच्या सेशनचा आपला पहिला प्रश्न, पंचायत राज हे गांधीजींचं स्वप्न होतं. स्थानिक प्रश्नांची स्वतः स्थानिक लोकांनी स्थानिक पातळीवर प्रश्नांची सोडवणूक करण्याकरिता निर्माण केलेली व्यवस्था म्हणजेच पंचायत राज, ज्याला स्थानिक स्वराज्य संस्था असं म्हणतात.
1982, सॉरी 1882 यावर्षी स्थानिक स्वराज्य संस्था जनक, ज्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांची सुरुवात केली होती लॉर्ड रिपन, याला स्थानिक स्वराज्य संस्थाचे जनक असेही म्हणतात. त्यानंतरची माहिती आपल्याला महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर आपल्याला माहिती आहेच. तर त्यावर आधारित आपण थोडासा एक प्रश्न घेतलेला होता, द्विस्तरीय पंचायत राज कोणी सुचवलेला आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 अशोक मेहता समिती हे यांनी द्विस्तरीय पंचायत राज ही शिफारस त्यांनी केलेली होती. ओके, आपण पाहतो आपण जे स्वीकारलेलं आहे त्रिस्तरीय पंचायत राज गाव पातळीवरती आपल्याला माहिती आहे ग्रामपंचायत, त्यानंतर गट तालुका पातळीवरती पंचायत समिती आणि जिल्हा स्तरावर जिल्हा परिषद असे तीन जे आहेत त्रिस्तरीय, हे बलवंतराय मेहता समितीने सुरुवातीला सुचवलेलं होतं 1957-58च्या दरम्यान आणि त्याच वेळेस आपण ती पंचायत राज व्यवस्था स्वीकारलेली आहे. द्विस्तरीय मात्र अशोक मेहता समितीने सुचवलेलं होतं, ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद असे दोन, मधला स्तर त्यांनी त्या ठिकाणी मेन्शन केला नव्हता. तर द्विस्तरीय पंचायत राजची शिफारस ही मेहता समितीने सुरुवातीला केलेली होती. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पाहूया दुसरा प्रश्न. सर्व व्यक्ती व व्यक्तिगटांना समान संधी व समान दर्जा प्राप्त व्हावा हा खालीलपैकी कशाचा मूळ उद्देश होता? पर्याय क्रमांक 1 नागरिकत्व, पर्याय क्रमांक 2 प्रस्ताविका, पर्याय क्रमांक 3 मूलभूत कर्तव्य आणि पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी मार्गदर्शक तत्वे. दुसरा प्रश्न आपला आजच्या सेशनचा सामान्य अध्ययन या विषयाचा. दुसरा प्रश्न, या प्रश्नांची उत्तरे सर्वांनी नोट करून घ्यावे. महत्वाचे प्रश्न आहेत जे आपण पाहतोय आणि सर्व स्पर्धा परीक्षेच्या उद्देशाने हे प्रश्न घेण्याचा आपला या ठिकाणी प्रयत्न आहे, सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. दुसरा प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 4 मार्गदर्शक तत्वे. ओके, सर्वांनी आन्सर नोट करून घ्यावा. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 हे बरोबर आहे. यानंतर पाहूया तिसरा प्रश्न. खालीलपैकी कोणी वृत्तपत्रांवरील निर्बंध पूर्णतः दूर केले म्हणून त्यांना भारतातील वृत्तपत्रांचा मुक्तिदाता म्हणून ओळखलं जातं? पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 लॉर्ड विल्यम बेंटिंक, पर्याय क्रमांक 2 सर चार्ल्स मेटकाफ, पर्याय क्रमांक 3 लॉर्ड रिपन आणि पर्याय क्रमांक 4 लॉर्ड लिटन. तिसरा प्रश्न आपल्या आजच्या सेशनचा इतिहास या विषयावरचा हा प्रश्न. भारतातील वृत्तपत्रांचा मुक्तिदाता म्हणून कोणाला ओळखलं जातं?
व्हॉइसरॉयला किंवा गव्हर्नर जनरल ज्यांची नावे या ठिकाणी मेन्शन केलेली आहेत त्यापैकी आपल्याला एक ओळखायचं आहे आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक 2 अगदी बरोबर. येस, प्रणित कोठाणकर आणि रवी वानखेडे यांनी अगदी करेक्ट उत्तर दिलेलं आहे. नोट करू शकता, सर चार्ल्स मेटकॉफ यांना वृत्तपत्रांचा मुक्तिदाता म्हणून ओळखलं जातं. पाहूया पुढील प्रश्न. खालीलपैकी कोणत्या स्त्रीने सविनय कायदेभंगाच्या चळवळीच्या काळात मुंबईतील एका सत्याग्रही गटाचे नेतृत्व केले? पर्याय क्रमांक 1 सरोजिनी नायडू, पर्याय क्रमांक 2 अवंतिकाबाई गोखले, पर्याय क्रमांक 3 उषा मेहता, पर्याय क्रमांक 4 सावित्रीबाई फुले. प्रश्न क्रमांक चौथा. चौथा प्रश्न, सरोजिनी पर्याय आहेत सरोजिनी नायडू, अवंतिकाबाई गोखले, उषा मेहता आणि सावित्रीबाई फुले. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक सर्वांनी नोट करून घ्यावा 2 अवंतिकाबाई गोखले हे आन्सर अगदी करेक्ट आहे. पाहूया पाचवा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या प्रदेशातील जमीन वर्षातील 8 महिन्यांपेक्षा अधिक काळ बर्फाच्छादित असते? पर्याय आहेत तैगा जीव संहती, पर्याय क्रमांक 2 टुंड्रा जीव संहती, पर्याय क्रमांक 3 समशीतोष्ण गवताळ जीवसंहती आणि पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. आजच्या सेशनचा आपला पाचवा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या प्रदेशातील जमीन वर्षातील 8 महिन्यांपेक्षा अधिक काळ बर्फाच्छादित असते? भूगोलाशी रिलेटेड पाचवा प्रश्न. यस, पहिले दोन आपण पॉलिटीच्या संदर्भातचे प्रश्न घेतलेले होते, नंतरचे दोन इतिहास आणि यानंतर 5 आणि 6 जॉग्राफीशी रिलेटेड दिसतील. पाचवा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 अगदी करेक्ट. यस, टुंड्रा जीवसंहती हे उत्तर बरोबर आहे. प्रणित गोठाणकर यांनी अगदी करेक्ट आन्सर दिलेलं होतं. यानंतर पाहूया सहावा प्रश्न. हिंदी महासागरात खालीलपैकी कोणती खोरी आढळतात? पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 ओमान खोरे, पर्याय क्रमांक 2 अरेबियन खोरे, पर्याय क्रमांक 3 गंगा खोरे, पर्याय क्रमांक 4 यापैकी सर्व. प्रश्न क्रमांक 6. हिंदी महासागरात खालीलपैकी कोणती खोरे आढळतात? यस, नवीन कोणी जॉईन झालेले असतील त्यांच्यासाठी सूचना, प्रश्नांचे उत्तर मेन्शन करीत असताना प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक आपल्याला मेन्शन करावायचा आहे. सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी. सहावा प्रश्न आपला आजच्या सेशनचा सुरू आहे.
आणि पर्याय क्रमांक 4, यस, पुन्हा एकदा प्रणित गोठाणकर यांनी अगदी करेक्ट आन्सर दिलेला आहे. नोट करू शकता, ओमान खोरे, अरेबियन आणि गंगा खोरे हे सर्वच आहेत. हे सर्व खोरे हिंदी महासागरात आढळतात. पर्याय क्रमांक 4 हे सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पाहूया पुढील प्रश्न. कालच्या भागात आपण 7-8 जो प्रश्न क्रमांक असतो आपला तो इकॉनॉमिक्सशी रिलेटेड घेत असतो. तर या आजच्या भागात आपला जो विषय आहे वृत्तवेध चालू घडामोडी, तर या चालू घडामोडी विषयाशी संबंधितचे दोन प्रश्न आपण या ठिकाणी ऍड केले. तर पाहूया सातवा प्रश्न. ऑपरेशन दोस्त विषयी अचूक विधान निवडा असा हा प्रश्न आहे आणि पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1, तुर्की आणि सिरियामध्ये भूकंपग्रस्तांच्या मदतीसाठी भारताने राबवलेले अभियान आहे का? इंडोनेशियामध्ये आलेल्या भूकंपामध्ये मदत कार्य म्हणून भारताने राबवलेली ही मोहीम आहे. तिसरा आहे पर्याय, जपान या देशाला सुनामीने धडाका दिल्यानंतर भारताने केलेले बचाव कार्य आहे. आणि लास्ट वन, येमेनमध्ये अडकलेल्या भारतीयांच्या सुटकेसाठी राबवलेलं अभियान आहे. प्रश्न क्रमांक आपला सातवा या ठिकाणी सुरू आहे. ऑपरेशन दोस्त विषयी अचूक विधान आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. विविध ऑपरेशन्स आणि युद्ध सराव महत्वाचा आहे, लक्षात घ्या. आपण सर्व जवळपास सर्व युद्ध सराव पाहिलेले आहेत, त्यामुळे आणि त्यावर आधारित परीक्षेला प्रश्न विचारले जाऊ शकतात. ऑपरेशन्स आहेत वेगवेगळ्या देशात भारताने राबवलेले भारतीयांच्या सुटकेसाठी म्हणा किंवा त्या देशातील लोकांच्या मदतीसाठी, तर ही सर्व यांचा व्यवस्थितरित्या रिव्हिजन अभ्यास करणं आवश्यक आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 अगदी बरोबर, सुप्रिया काळे, प्रणित गोठाणकर आणि रवी वानखेडे यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. तुर्की आणि सिरियामध्ये भूकंपग्रस्तांच्या मदतीसाठी भारताने राबवलेलं हे अभियान होतं ऑपरेशन दोस्त. यानंतर पाहूया आठवा प्रश्न. चालू घडामोडी या विषयाशी संबंधित आठवा प्रश्न, खालील विधाने तपासा असा प्रश्न आहे. अ आणि ब दोन एक विधान आहेत या ठिकाणी आणि या विधानांपैकी आपल्याला कोणतं विधान बरोबर आणि कोणतं चुकीचं आहे ते ओळखायचं आहे. यस, या आधीच्या प्रश्नाचं उत्तर शिवा आगलावे यांनी बरोबर उत्तर दिलेलं होतं. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी करेक्ट. यानंतर पाहू आठवा प्रश्न. डायना विधान आपण पाहू नेमकी काय आहे ती. अ विधान आहे, डायना एडुलजी या ICC hall of fame मध्ये समाविष्ट झालेल्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या आहेत. ब विधान आहे, भारताचा आक्रमक फलंदाज वीरेंद्र सेहवागचा ICC hall of fame मध्ये समावेश करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक आठवा, येस, आजच्या सेशनचा आपला आठवा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 अगदी बरोबर आहे. शिवा आगलावे आणि रवी वानखेडे यांनी करेक्ट उत्तर दिलेलं आहे. नोट करू शकता सर्वांनी. तरी दोन एक विधानं जे बरोबर आहेत आणि त्याबद्दलची आपण थोडक्यात माहिती घेऊया. Federation of international cricket association 2009 मध्ये हे ICC hall of fame म्हणजे क्रिकेटमध्ये महत्वपूर्ण कारकिर्दीत एकूणच योगदान देणाऱ्या खेळाडूंची ICC hall of fame मध्ये निवड करीत असतं. 1909 ते 2009 म्हणजे शताब्दी वर्ष म्हणून ते साजरं केलं गेलं होतं ICC द्वारे 2009 या वर्षी आणि फेडरेशन इंटरनॅशनल क्रिकेट असोसिएशनच्या वतीने आणि ICCच्या म्हणजे दोघांच्या संयुक्त विद्यमाने ICC hall of fame मध्ये समाविष्ट केलेले भारतीय खेळाडूंची यादी आपण थोडक्यात पाहूया. तर हे विधान जे आहे ते दोन्ही बरोबर आहेत. डायना एडुलजी या ICC hall of fame मध्ये समाविष्ट झालेल्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या आणि त्याचबरोबर सेहवागचाही समावेश 2023 मध्ये करण्यात आलेला होता. आणि आणखी एक खेळाडू आहे अरविंद डिसिल्वा, श्रीलंका या देशाचा खेळाडू आहे. असे तीन खेळाडूंची ICC hall of fame मध्ये 2023 मध्ये निवड करण्यात आलेली होती. आणि याचबरोबर या ICC hall of fame मध्ये 2009च्या नंतर समावेश झालेले एकूणच भारताचे पुरुष खेळाडू 8 खेळाडू आहेत आणि महिलांचा आता डायना एडुलजी या फिरकीपटू लेफ्ट हँडर गोलंदाज आहेत आणि त्यांचाही समावेश त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि पहिल्या महिला त्या ठरलेल्या आहेत. लक्षात घ्या, दिव्यांगांसाठी असेल, महिलांसाठी असेल, वृद्धांसाठी, बालकांसाठीच्या ज्या काही बाबी म्हणजे न्यूज असतात तर त्या आपल्याला महत्वपूर्ण हेरायच्या आहेत, त्या आपल्याला कव्हर करायच्या आहेत. लक्षात घ्या, त्यावरती परीक्षेला प्रश्न विचारले जातात. त्यांच्या संदर्भात पहिली काही घटना असेल किंवा त्यांच्याशी रिलेटेड महत्वपूर्ण बाबी या आपल्या वर्षभरातल्या घडामोडीमध्ये तर त्यावरती जास्त फोकस करायचं आहे आपल्याला, त्यावरती प्रश्न परीक्षेमध्ये जास्त करून विचारले जातात. तर तशा त्याच प्रकारे हा एक प्रश्न आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला होता. तर 8 एक खेळाडू जे आहेत त्यांची नाव आपण मेन्शन करू. याआधी ICC hall of fame मध्ये सुनील गावस्कर, बिशन सिंग बेदी, विनू मकन, कपिल देव, त्याचबरोबर सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड, अनिल कुंबळे, वीरेंद्र सेहवाग हे 8 एक पुरुष खेळाडू आणि नवव्या जे आहेत एकूणच किती खेळाडूंचा समावेश आहे ICC hall of fame मध्ये आतापर्यंत 2009 पासून, तर 9 खेळाडू आहेत, 8 पुरुष आणि 1 महिला असे टोटल 9. आणि महिलांचा विचार केला तर एकमेव डायना एडुलजी या एकमेव महिला खेळाडू आहेत. ओके, सो या प्रश्नाचं उत्तर नोट करून घ्या. 2023 मध्ये 3 खेळाडू ICC hall of fame मध्ये समावेश झाला होता. एक अरविंद डिसिल्वा, दुसरा डायना एडुलजी आणि तिसरा वीरेंद्र सेहवाग. त्यापैकी 2 एक भारतीय खेळाडू होते. सो आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 अ आणि ब दोन्ही बरोबर, हे उत्तर अगदी करेक्ट आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. येस, विज्ञानाशी रिलेटेड शेवटचे 2 प्रश्न. सपाट आरशामुळे मिळणारी प्रतिमा कशी असते? आभासी, अभिसारी, अपसारी का यापैकी नाही? प्रश्न क्रमांक 9, आजच्या सेशनचा आपला सेकंड लास्ट क्वेश्चन.
या प्रश्नांची उत्तरे सर्वांनी व्यवस्थित नोट करावं आणि त्याचे रिव्हिजन आवर्जून करावं. महत्वाची सूचना सर्वांसाठी, येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेकरिता तुम्हाला हे सर्व प्रश्न अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, लक्षात घ्या. चालू घडामोडी या प्रश्नासोबतच सामान्य अध्ययन या विषयीचे प्रश्नही महत्वपूर्ण ठरतील, त्या कारणाने सर्वांनी व्यवस्थित आन्सर नोट करून घ्यावा. आणि या 9व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 अगदी करेक्ट आहे. येस, शिवा आगलावे आणि प्रणित गोठाणकर यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. सपाट आरशामुळे मिळणारी प्रतिमा ही आभासी असते, अगदी करेक्ट. सुप्रिया काळे यांचे उत्तर अगदी बरोबर आहे, पर्याय क्रमांक 1. ओके, नोट करून घ्या सर्वांनी उत्तर. यानंतर पाहूया शेवटचा प्रश्न. विद्युत धारा वाहून नेणाऱ्या तारेमुळे कोणत्याही बिंदूत तयार होणारे चुंबकीय क्षेत्र हे तारेतून वाहणाऱ्या विद्युत धारेशी कसे असते? व्यस्तनापुती व्यस्तुनापाती, समानुपाती, स्थिर का यापैकी नाही. प्रश्न क्रमांक 10वा, शेवटचा प्रश्न, लास्ट क्वेश्चन. विद्युत धारा वाहून नेणाऱ्या तारेमुळे कोणत्या बिंदूत तयार होणारे चुंबकीय क्षेत्र हे तारेतून वाहणाऱ्या विद्युत धारेशी कशा प्रकारचे असते? लास्ट क्वेश्चन, व्यस्तानुपाती, समानुपाती, स्थिर का यापैकी नाही. आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, व्यस्तुनापाती हे अगदी करेक्ट उत्तर आहे. रवी वानखेडे यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. 10व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, सर्वांनी ते नोट करून घ्यावं. ओके, चला तर प्रश्नोत्तरासहित आजच्या भागात आपण या ठिकाणी थांबणार आहोत. काही प्रश्न असतील चालू घडामोडी या विषयासंदर्भात किंवा परीक्षेच्या तयारीच्या संदर्भात काही प्रश्न असतील तर सेशनच्या माध्यमातून विचारत चला, जेणेकरून येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला हे जे काही तुमचे मनात प्रश्न असतील तयारीविषयी या परीक्षेसंदर्भात, तर त्या प्रश्नांची सर्व उत्तरे आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू. उद्या आणि परवा नेहमीप्रमाणे आपले सेशन्स नसतील. भेटूया सोमवारी आपल्या नियोजित वेळ ठीक 11:30 वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. धन्यवाद.